आपला चिवडा छान कुरकुरीत झाला बघा. हा बघा, चवीला पण छान झालाय. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पातळ पोह्यांचा चिवडा बनवतो. तर त्याकरता बघा मी अर्धा किलो पोहे घेतलेत. हे पातळ पोहे आहेत आणि अर्धा किलो चिवडा आपण बनवतो. त्याकरता मी काय करते आता, तर प्रथम हे चाळून घेते. आणि ही बघा, ही माझी धान्य चाळायची चाळण आहे, जाळीवाली. ह्याच्यात काय केर कचरा असेल किंवा अजून काही साडी असतात त्याच्यात काय असतं, तर ते सगळं आपण निवडून पण घ्यायचं आणि हलक्या हाताने पोहे आपण चाळून पण घ्यायचे. म्हणजे ह्या जाळीतून सगळं कचरा खाली पडेल किंवा त्या पोह्यांची पावडर जी जमा झालेली असते ती पण जाईल. गॅसवर मी कढई ठेवली आहे मोठी. गॅस अजून चालू नाही केलेला, आपण नंतर करायचं आहे. तर हे बघा, हा कचरा कसा म्हणजे पावडर आहे ती, तर त्याच्यात मी टाकून घेते आणि नंतर सगळे चाळून झाले, निवडून झाले की नंतर आपण एकत्र ते भाजायला घेऊ. अशा तऱ्हेने आपले सगळे अर्धा किलो पोहे चाळून झाले. बघा, सगळा कचरा म्हणजे पावडर आहे त्या पोह्यांची, बाकी काही त्याच्यात घाण नाही आहे, साडी पण नाही आहे. तर ह्याच्यात पडलेले थोडे चाळताना अख्खे पोहे ते पण चाळून घेते. हे बघा, ह्या चाळणीने छान चाळलं जातं. गॅस ऑन करूया. आणि हे मोठी आहे कढई माझी म्हणजे, आणि जाड बुडाची एकदम ट्रायप्लायची आहे ना, त्यामुळे एकाच वेळेस पोहे अर्धा किलो त्याच्यात आपण छानपैकी भाजून घेऊया. आता बघा, गॅस मंदच आहे, कढई काय तापलेली नाही, थंडच आहे कढई. आणि तापलेली कढई घेऊच नका, नाहीतर पोहे आहेत ना एकदम म्हणजे जास्त भाजले जातील आणि त्यांचा चुरा होईल. असं थोडी कढई तापली की आपण अलगद हाताने पोहे भाजून घेऊया.
कापतीये. कढई आपली हलकेसे गरम झाली आहे आणि पोहे पण थोडेसे गरम गरम लागत आहेत. तर आता आपण ह्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया. हे मीठ का टाकते माहिती आहे का मी? त्याच्यामुळे आपले पोहे आकसत नाहीत. आता पोहे जसे जसे भाजतील ना तसं श्रिंक श्रिंक होत जातात. त्यामुळे हे मीठ टाकलं तर पोहे बिलकुल आकसत नाहीत. चिवडा मग छान होतो एकदम. अगदी थोडं टाकलं आहे चिमूटभर. कढई इकडे गरम लागतीये. 2 चमच्याने घेतलं ना मग खालपासनं पोहे असे वर आपण घेऊ शकतो. हे बघा, हे पोहे एकदम मी टाकले ना अर्धा किलो, तर ते आता फुलल्यामुळे मग खूप झाले, त्यामुळे मग मी अर्धे काढून घेतले, त्याचा व्हिडिओ स्किप झाला. आणि हे बघा आता छान कुरकुरीत झालेत बघा. तर आता आपले झालेत, आपण काढून घेऊया. बघा कुठेही आकसले नाहीये. आता हे पोहे पण आपले बघा कसे छान कुरकुरीत भाजले गेले. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे पण काढून घेऊया. सगळे पोहे बघा कसे अखंड आहेत, कुठेही आकसले नाही आहेत बघा. मीठ घातल्यामुळे अजिबात पोहे आकसत नाही. आपण गॅस ऑन करूया. आणि ही छोटी कढई मी घेतली आहे, मगाशी खूप मोठी होती. ह्याच्या बेसला तेल बरोबर राहील. तर आता आपण काय काय साहित्य घेतलं ते आधी बघूया. तर बघा, एक अर्धा किलो पोह्यांचा चिवडा आहे ना, त्याकरता मी हे 100 ग्रॅम काजू घेतले, हे 75 ग्रॅम मनुका घेतले, नंतर हे 200 ग्रॅम शेंगदाणे म्हणून 150 ग्रॅम डाळवं घेतले, नंतर हे 100 ग्रॅम खोबऱ्याचे तुकडे आहेत काप, नंतर हा एक वाटी कढीपत्ता आहे आणि ह्या 20-21 मिरच्या आहेत, म्हणजे 50 ग्रॅम असतील ह्या. नंतर हे बडीशेप 1 चमचा, धणे 2 चमचे, 1 चमचा भाजलेलं जिरे, हे 2 चमचे तीळ आहेत, 1 चमचा हळद आहे, नंतर हे अर्धा चमचा हिंग आहे आणि ही 1 चमचा आमचूर पावडर आहे. आणि हे मी पाऊण वाटी तेल घेतलं आहे आणि हे मीठ आहे. तर चला तर आता आपण सुरुवात करूया. तेल हे करते, शेंगदाणे तळून घेते म्हणून थोडंसं मीठ टाकते याच्यात, त्यामुळे शेंगदाण्यांना पण चव येईल मिठाची. हे थोडे थोडे मी तळून घेते याच्यात शेंगदाणे. गॅस कमीच आहे. हे तडतडे म्हणजे तडकेपर्यंत साध्याचं आपण शेंगदाणे तळून घेतो. शेंगदाण्याचा तडतड आवाज आला की काढून घ्यायचे, ते फुटतात ना. आता आपण चण्याची डाळ टाकूया. ही काय भाजलेली असतात ना, त्यामुळे पटकन तळली जाते. काजू तळून घेऊया. खोबऱ्याचे काप तळूया. आपण खोबरं काढून घेतलं आहे, आता बेदाणा टाकूया.
बघा बेदाणा पण किती छान फुललाय, गोल मटोल झाले बेदाणा.
हो.
ही मिरची तळून घेऊया बाजूला आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया किंचित, म्हणजे मिरची अळणी पण नाही लागणार, त्याचा तिखटपणा मस्तपैकी तळून घेऊया. ह्याच्यात पाणी बिलकुल राहता कामा नये. मिरची पण छान खरपूस खमंग मस्त भाजून झाले बघा. त्याच्यात बिलकुल पाण्याचा हे नव्हता, अंश नव्हता, एवढी मी कोरडी करून ठेवली होती. फॅन खाली वाळवली. आणि छान तळली गेली आणि उडत पण नाही आहे ते, त्याच्यात थोडंसं मीठ टाकल्यामुळे. होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे बघा खमंग. आता बघा त्यात थोडंसं पाण्याचा अंश होता म्हणून ते जरा तडतडला, आता नाही आहे सगळं आणि छान कुरकुरीत झालं. आता आपण हा काढून घेऊया. मग याचा कलर पण तसाच राहिला आहे, ग्रीन, छान तळला गेला. मसाला बनवायचा आहे, तर त्यासाठी बघा हे 1 चमचा बडीशेप, ही भाजलेलं जिरं, नंतर धणे, म्हटलं धणे गेले कुठे काढलेले, हे 2 चमचे धणे घेतलेत. नंतर 1 चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे. ही बघा 1 चमचा हळद घेतली, ही 3 चमचे साखर घेतली आहे, हिंग आहे, ही आमचूर पावडर आहे, आणि एक चमचा आपल्याला मीठ घ्यायचं आहे, पण आपण थोडंसं टाकलं आहे ना, पोह्यात पण टाकलं आहे, मिरचीमध्ये पण टाकलं आहे, त्यामुळे आपण पाऊण चमचा एवढं घेतलं. म्हणजे आपला हा मसाला तयार झाला. बघा, घेतलं आहे वाटून. आणि आता आपण कढईत तेल आपलं कमी झालं आहे, तर फोडणीसाठी आपण अजून 2 चमचे तेल ह्याच्यात ओतूया. आपण फोडणी देतोय. एक चमचा हे छोटं छोटे 2 चमचे बघा हे जिरं, फोडणीसाठी त्याच्यात पण आहे, आपण वाटून टाकलंय. तर हा सगळा मसाला आपण टाकतोय. हे तीळ टाकतोय. हे भाजलेलं सगळं आपण पोह्यात मिक्स करून घेऊया. फोडणी ओतून घ्यायची.
कुरकुरीत झालाय मस्त. मीठ साखर एकदम बरोबर झालं. डबा एक अर्धा किलो पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मैत्रिणींनो, मित्रांनो, प्लीज सर्व यूट्यूबच्या माझ्या मंडळींनो, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुम्हाला खाऊन दाखवते. कुरकुरीत आवाज येतोय छान.